तर आता जायचंय माती बघायला, तर थोडी माती बघून येतो म्हणलं. तर माती तुम्हाला दाखवतो बघायला झालं कसं आहे. तिकडे एक तर रोड नाही म्हणतात, तर रानात जी माती टाकायची ती बघायला चाललो. तर बघा टिप्पर तिकून येत येत, पण टिप्परच्या ही बघा टिप्परसुद्धा तिथं चलत नाही, ट्रॅक्टरसुद्धा लवकर चलत नाहीत. असा रोड आहे आणि माती बघायला कसं जायचं आपण? तर ही बघा किती फोपट आहे, सगळा धुरळाच धुरळा आहे टिप्परच्या आणि त्याच्या पाठीमागं. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट तिकडं. तर आम्ही शॉर्टकट आता रोडनी जरा दुसऱ्या रोडनी जाऊन माती बघायला चाललो.
त्याला उचलून न्यायचंय म्हणा.
फुल भरून आणा. हा, आता काय फुल भरावं याच्यात, टिप्पर सुद्धा दिसायला तयार व्हायला त्याच्यात दिसानाच इतका फुफट आहे, फुफटाच फुफट आहे. तर आता कसं तरी बळ चालू ह्या रोडनी. आता चाललो दुकानावर. दुकानावर काय आहे, दुकानावर बी आता काम आहे मला. तर ही बघा दुकानावर किती काम चालू आहे की गाडी एक दोन गाड्या वेटिंगवर लागल्यात, त्याचं पण काम करायचं आहे. आज दिवसभर ही काम जाईल, संध्याकाळी 5 वाजता पुन्हा दुकान उघडायला जायचं आहे. तर आता वाजल्या संध्याकाळच्या म्हणजे 6 वाजत आल्यात आणि आता चाललो आहे मी घरी. तर घरी याच्यासाठी जायचं आहे की किराणा दुकान लवकरच उघडायचं आहे. तर रोजचाच उशीर होतोय असाच. आज बी 6 वाजल्यात, 6 गाडीवर चाललोय, 6. लवकर, किती टाइम झाला, चला पटकन बसा. बघा संध्याकाळचं म्हणजे कसं आभाळ आलंय, तर फार 6 वाजून 10 मिनटं झाले आणि किराणा दुकान उघडायला उशीर तर झालाय, पण आता पर्याय नाही, कारण आष्टीच्या दुकानालाच एवढं गिरायक होतं की फार बघता बघता बळच चालू आहे दुकान बंद करून. आजचं काही काम उद्यावर चाललंय. अहो शेळ्या गेल्या तो, शेळ्या आणायच्यात आपल्याला.
काका इकडं शाळा गेल्या. हा.
अण्णा कुठे आहेत?
दीदीच्या गेल्या.
हा, दिदीचे गेले तो. आणि इथं दोन करडत आहे तिथं. आणि शेळ्या कोणाच्या गेल्यात मग?
दीदीच्या त्यांची आपल्या आपली आपली आपली
आणि तू काय काय एवढा एवढा कोण अवतार केलाय तू? तुमचं Please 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 please, बोला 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 पटकन.
Please please. आजच्या दिवस मला कुरकुरे कुरकुरे.
विराज,
हाय.
हा हा या लवकर, टपा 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 माघारी उरकून.
एक बिस्किट द्या.
एक बिस्किट द्यायचा, कोणचा द्यायचा बिस्किट? चला आता सकाळी 9 वाजता जेवण केलं तेव्हा आता शिकालो, आता जायचं जेवायला घरात. ए विराज, काय द्यावा तुम्हाला?
तेल पिशवी द्या एक.
तेल पिशवी काय पाणी पाणी आता ठेवलं. विराज विराज, इथं दिदी आली, तिकडं पनोबी आली, इकडं विराज पितोय मँगो. काय पितो? मँगो. चला आता, चला टपकन, आता मला जेवण करायचं. तुम्ही थांबा इथं, गिरायकाला सांगा.
फोन द्या ना पप्पाला फोन लावा.
पप्पाला फोन लावायची होय. मला लय भूक लागली, सकाळ एकदाच जेवलं 9 वाजता, आता जेवायचंय.
आणि माती कधी येणार आहे?
माती आता बघू ना, सांगितले संध्याकाळी येऊ म्हणलेत, आले तर ठीक आहे, नाही आले तर येतील सकाळ. अगोदर जेवण करून घेतो, सकाळ एक टाइम लय भूक लागली. हो, तर सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आत्ता जवळपास 10 वाजत आल्यात. तर आत्ता आलो मी रानात. तर आज काय आहे ते विषय दाखायचा आहे. काल तर मातीवाल्याला सांगितलं होतं मी, आत्ता आलो ह्या आपल्या जांभळाच्या सावलीत. तर कालच सांगितलंय मातीवाले येऊ येऊ म्हणतात, बघू आता होईल 1-2 दिवसात म्हणतात, तर बघू आता काय असेल ते असेल. एक तर आपल्या मागे एवढी गडबड, आज 10 तारीख आहे, तर बघू आता 15 तारखेपर्यंत एक तर माया मागं दवाखाना आहे, ते अडचण आहे जी 5 दिवस राहिलेत अजून दवाखान्याचे सांगितले डॉक्टरने, त्या हिशोबाने धावपळ माझी चालूच आहे आणि ही मातीची पण धावपळ चालूच आहे. आणि त्याच्यातली त्याच्यात काय झालं आहे, विराजला बी इकडेच घेऊन आलो आहे मी, तर विराज पण येड्यावून करतोयच नाही का. मग ही रानातलं काही काम, काही दुकान, किराणा दुकान, तिकडं आष्टीचं दुकान आणि पुन्हा आता दवाखाना, पुन्हा माती टाकून घ्यायचं, एवढी जिम्मेदारी आहे की भरपूर जिम्मेदारी आहे. तर काय विराज बी आल्यापासून इकडे याडवून करतोय, तर विराजला पण तिकडे न्यायचं इकडे न्यायचं, ती एक तापच झाला आहे. तर मला विचारलं होतं की लिंबूचे झाडं किती, माझे लिंबूचे झाडं आहेत बघा, सगळे झाडे 25 झाडं आहेत माझे. माझ्याकडे 25 का असते ना, भावाकडे जास्त असते बहुतेक थोडे. तर माझ्या वाट्याला जवळपास 25 झाडं आहेत लिंबूनीचे. आणि बाकीचं भरपूर रान म्हणजे असं मागं लेवल करून ठेवले, ते पण शिल्लक आहे. तर किती गुंठे ते गुंठे असतील काय, एक तर बांधावरच जवळपास किती झाडं आहेत बरं का, 15 झाडं बांधारणीची सरळ ते माझ्याकडची. आणि आतमध्ये असे 12 आहेत, 12पैकी हे 4 आहेत बघा, एक पाठीमागं इथं 2 3 आणि 4, हे 4 आणि ह्या लाईनला 4 आणि त्या पलीकडच्या लाईनला 4, हे 12 बांधावरचे, हे 12 आणि ते किती असतील, ते काहीतरी 12-13 झाडं आहेत बांधावरचे, म्हणजे असे 25 झाडं आहेत माझ्याकडे. त्यामुळे जास्त झाड नाही. तर किती गुंठे, तर इथं काय 5-6 गुंठे जास्तीत जास्त. आणि हे भावाचा आणि माझा बांध आहे, त्याच्यावर काही झाडं आहेत ते जास्त म्हणजे झाडं आहेत, असे 25 झाडं आहेत. झाडं काय जास्त नाहीत लिंबूनीचे. तर उत्पादन किती, तर मी आतापर्यंत कधी शेती केली नाही आणि ही जी माती भरतोय ही फर्स्ट टाईम भरतोय. मला ह्याच्या अगोदर पीक एकच आठवतंय, तूर काढलेली पीकसुद्धा आठवत नाही. ह्या रानात मी कधी पेरलं नाही, कधी काम नाही केलं, कधी बागाला पाणी नाही दिलं आणि कधी काहीच नाही. आताशी मोठ्याला झाडं झाले तर आताशी मी ही थोडीशी जिम्मेदारी माझ्या हाती घेतलेली आहे. तर इथून पुढं करणार आहे. आता लिंबाचा अजून पीक काय मी आतापर्यंत कधी लिंब तोडले नाही, तर नेलेले आहेत, म्हणजे तोडून इकायला नेले नाहीत लिंब, आणि अजूनही नाही नेले. तीशी जरी तोडले असले तरी वडिलाकडेच दिले ते मी लिंब न्यायला. आणि काही त्या दिवशी 1300 रुपये आलते लिंबाचे, 2 बादल्या भरल्या होत्या असं समजायचं. आणि आता लिंबाचं फळ चांगलं येतंय बी आणि होतील पैसे समजा, असं काही नाही मी की पैशासाठी सगळ्या गोष्टी असं लावले झाडं, असं काही नव्हतं की चट येते न होते न पैसे. रान थोडंसं होतं पडीक पडलेलं म्हणून लावले होते झाडं त्या टायमाला. पण आता जरा ते मुरमाचं रान होतं, त्यात आता माती टाकायची आणि बाकीचं बी काही उत्पादन काढायचं आणि काही झाड फुले काही झाडं काढले. कारण काय आहे, आमच्याकडे पाण्याचं पण भरपूर जरा अवघडच चालू आहे. तर पाणी ना, पाणी नाही आमच्या भागात जास्त, तर झाडं जगवायला कडक उन्हाळ्यात अवघड जातं. आता शेवटचा महिना ना, पाणी एवढं बोरला बी नसतं. तर ठीक आहे, आपल्या नशिबाने आपल्या बोरला हाय पाणी, झाडाचं तर बागतायचे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी हाय. सकाळ 2 तास संध्याकाळ 2 तास जरी चालला किंवा एक एक तास कडक उन्हाळा जरी चालला तरी झाडाचं आपलं बागत आहे. तर एवढं काय हिरवं असं विशेष नाही, घरचं पाणी आणि झाडं बिडं. तर असा विषय. तर इकडं चाललं, इकडं जी मोकळं राणी तिकडं माती भरायची आणि पाठीमागं इथं जांभळीच्या पलीकडे बी माती भरायची. फक्त मधीच 12 झाडं आहेत आणि बांधानी जवळपास 15 झाडं आहेत, 13 आहेत बांधानी आणि हे 12, म्हणजे असे 25 झाडं आहेत. तर जास्त झाडं नाहीत हे पण सांगितलं, विचारलं होतं. तर तर चला, आता मला जायचं आष्टीला. त्याच्यामुळं कसं आता थोडी जिम्मेदारी आहे म्हणून मला चालता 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 व्हिडिओ काढू. अजून माती आहे ना, फोनवर म्हणतात येऊ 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 माती टाकायला. तर माती तर भरायची जे, पण माझ्या मागं लईच अडचणी सध्याला, कामच व्हायनात, सगळे कामच अडचणीचे. हे लेवलला त्याला टाईम गेला, JCB, tractor आणि आता ह्याच्यात पुन्हा ह्या साईडनी आता बघा सगळी अशी माती भरायची. इथं रान तर चांगलं झालं क्लिअर लेवल, फक्त माती भरायची. बघू आता मातीवाली येते. पण असं झालं की मला 15 तारखेच्या आसपास आता हे दवाखाना आणि माती ही संगत जर आलं तर थोडीशी अडचण किंवा त्रास तर होईलच. आणि व्यवसायाचं काय नाही, व्यवसाय बंद करता येते, दुकानं बंद होता येते, पण हे दोन गोष्टी संगत आले तर माणसंच लागत आहेत. तर बघू आता जशी जशी हडबडीत टाईम निघून जाईल ना तसा जाईल, पण तसंच होऊन जातं गडबडीत बी. तर बघू आता काय जे होईल ते करत राहू, फक्त प्रयत्न करत राहायचे सगळ्याच गोष्टीला, बरोबर काम होत होत राहतील. चला आता ना आज 10 वाजल्यात रानातच बघा, रानात आल्याच्या सरसर. तर आता जायचं आष्टीला, तर 10 वाजून गेल्या. जातो आष्टीचं दुकान उघडितो, ते बघतो. पुन्हा संध्याकाळी दुकान उघडायला यायची. पुन्हा बघू आता माती आज संध्याकाळी किंवा उद्या, आता कधी येते त्याची अजून काय गॅरंटी नाही. फक्त येतो म्हणते, ते पण बघायची, नाही तर माती पण भरून घ्यायची. चला आता टपकन उशीर झाला आहे, ड्युटीला जावं लागतंय. ते पण दुकान हे पण दुकान बघावं लागतंय. आता विराज खेळतोय, विराज पण भरपूर येड्यावून करतो. आता काय करता, घ्यायचं सांभाळून. कल्याणी कुऱ्हाड मी नाही घेतली. नाही नाही, असं बघा असं. चला जायचंय, कल्याणीला सांगावं लागेल, ध्यान ठेवायचं. कल्याणी कुठे गेली गाड्या? कल्याणी कुठे गेली काय काय कळा. घरात गेले काय विराज आणि कल्याणी घरात गेले असतील. बघतो काय करतेत. कोण कुठं चालला होय? बरं जा, दमान जा, पडशील, सावकात जा. ऐकत नाही. सावलीत खेळा, उन्हात खेळ नको.